नमस्कार, जय महाराष्ट्र. भाजपची बिहारमध्ये लोकसभा निवडणुकीची गणिते फसल्यामुळे भाजपला आता महाराष्ट्रावर अधिकाधिक अवलंबून राहावे लागणार आहे. त्यामुळे भाजप महायुतीतील शिंदे व पवार गटासोबत जागा वाटपासंदर्भात कोणतीही तडजोड करण्यास तयार नाही. जिंकण्याची क्षमता या एकाच निकषावर जागा वाटप केला जाईल, असा स्पष्ट संदेश केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी दिल्लीत झालेल्या महायुतीच्या बैठकीत अजित पवार व एकनाथ शिंदे यांना दिल्याचे समजते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार गट यांना अधिक जागा पदरात पाडून घ्यायच्या असतील तर त्यांच्या उमेदवारांची जिंकण्याची खात्री भाजपला द्यावी लागेल. जिंकण्याची शाश्वती नसेल तर भाजपकडून दोन्ही गटांना त्यांच्या मागणी इतक्या जागा मिळणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. महाराष्ट्रात शिंदे व पवार गटाला अधिक जागा देऊन बिहारप्रमाणे इथेही पायावर दगड पडू नये याची दक्षता भाजपला घ्यावी लागत आहे. त्यामुळे भाजप शिंदे व पवार गटांना अधिक जागा द्यायला तयार नसल्याचे सांगितले जात आहे.